दादाला sharad pawar साहेब सुद्धा देणार नाही, कारण तुतारी घेणारे हात बरबटलेले नसावेत. बबनदादा म्हणजे कुटुंब वत्सल, बबनदादा म्हणजे कुटुंब वत्सल माणूस आहे. मी, माझी बायको, माझा मुलं, माझी दोन मुलं आणि माझ्या सुना, याच्या पलीकडे त्यांना भाऊ सुद्धा नाही. जो भाऊ गाव सोडून गेलेला आहे, रमेश मालक, ज्या बबनदादाच्या राजकारणाची खरी सुरुवात रमेश मालकाने केली, त्या रमेश मालकाला सुद्धा गद्दार होणारा या तालुक्यात चालणार नाही. रामासाठी लक्ष्मण गेला, भरतानी पादुका आपल्या डोक्यावर ठेवल्या, पण राम हे राज्य केलं नाही मित्रांनो, त्या पादुकाला पुजलं. मग ते राजकारण तुम्हाला तालुक्यात उभा करायचंय का रावणाचा जन्म घालायचा आहे तुम्हाला या तालुक्यात? त्यासाठी ही लोकशाहीची निवडणूक आहे. ज्या तालुक्यामध्ये सर्वसामान्यांच्या हिताचं राजकारण करण्याचं सहकार महर्षींनी शिकवलं, ज्या सहकार महर्षीच्या माध्यमातून विजयदादाच्या नेतृत्वात तुम्ही 95 ला निवडणूक लढली मित्रांनो, 92 ला तुम्हाला सांगतो बबनदादा बिनविरोध होणार होते 92 ला जिल्हा परिषदेला. तिथल्या सगळ्या वयस्कर लोकांना माहित आहे, माझा बाप छाती ठोकपणे भगव्या झेंड्याचा शिपाई सूर्यकांत भगत जिल्हा परिषदेला कुर्डू जिल्हा परिषदेच्या विरोधात बबनदादाच्या विरोधात अपक्ष एकमेव 5 लाख रुपये देता तरी माझ्या बापानं फॉर्म काढला नाही मित्रांनो. राजन मालक तिकडे बिनविरोध झाले. माझ्या आईला पोळलं होतं, अंगावर एक कपडा नव्हता, कुरडूत गेले आणि आईला सांगितलं की बबनदादा 5 लाख देतोय देतायत आणि बबनदादा बिनविरोध होत आहे. मग आईनं सांगितलं की आयुष्यभर ज्या भगव्या झेंड्याचा शिपाई म्हणून तुम्ही काम केलं, ज्या भगव्या झेंड्याचा शिपाई म्हणून काम केलं, स्वराज्याची ही शिवसेना, बाळासाहेबांची शिवसेना महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये सोलापूर जिल्ह्यात 927 शाखा ओपन करणारा सूर्यकांत भगत त्यावेळेस स्वतःच्या बायकोला सुद्धा वाचवू शकत नाही अशी अवस्था असताना सुद्धा मित्रांनो कधी विकला गेला नाही. आणि 92 ला निवडणूक झाली मित्रांनो, निवडणुकी दिवशी पीटी पुजायला पहिला सोलापूर जिल्ह्यातला nimgav मध्ये कोण गेला असेल तर माझा बाप गेला, सूर्यकांत भगत. आणि खरी अवस्था क्रुझर नेली, दादांना माहिती असेल, क्रुझर नेली, आखी क्रुझर भुगा झाली.
भगत साहेब, विनंती आहे की फक्त उमेदवारांचं ऐकायचं असं सगळ्यांचं म्हणणं आहे. प्लीज आमची विनंती आहे आपल्याला.
दोनच मिनिटं, दोनच क्रुझर भुगा झाली मित्रांनो.
5 मिनिटं झाले, प्लीज प्लीज.
प्रचंड मारामारी झाली, सूर्यकांत भगतवर हल्ला झाला आणि त्या nimgav लोकशाही तेव्हाच मेली होती. माझा बाप तिथली पेटी पुजाय गेलता मतदानाची, तर तुम्ही माझ्या बापाला मारलं, ते रक्त सांडलेलं ते अजूनही जिवंत आहे मित्रांनो. ज्या सूर्यकांत भगतचं ज्या भगव्या झेंड्यासाठी शिपाई म्हणून आज पत्रे वागला, त्या भगव्या झेंड्याच्या शिपायाचं रक्त nimgav च्या मातीत सांडलेलं आहे आणि तिथली माती बंड केल्याशिवाय राहणार नाही. आणि ही तुमची तालुक्यात वाढलेली संपत्ती, ही तालुक्यात वाढलेली दहशत, ही तालुक्यात वाढलेली मगरुरी, लुटत असलेला समाज तुम्हाला संपवल्याशिवाय राहणार नाही. आणि येणाऱ्या सगळ्या लोकसभा असू, सगळ्या विधानसभा असू, त्यामध्ये तुमचं अस्तित्व नेस्तनाबूत केल्याशिवाय या माढा तालुक्याची जनता गप्प बसणार नाही. मित्रांनो, मी माझं दुःख सांगितलंय, मी फक्त एवढंच सांगेन कोकाटे साहेब की मला बजरंगबली होता आलं नाही तरी चालल, पण रामासाठी रावणाची लंका जाळण्यासाठी जो सेतू तयार करायचा होता ती खारुताई व्हायचंय मित्रांनो. मला मी खारुताई निश्चित होईल. फक्त आम्हाला एवढं सांगायचंय की विजय दादा, sharad pawar साहेबांनी आम्हाला प्रेमाने विष पाजलं तर आम्ही पिऊ, पण बबन दादांनी अमृत पाजलं तर आम्हाला नको. ही भूमिका आता प्रत्येक कार्यकर्त्यांनी घेतली पाहिजे, कारण सन्मानाची ही निवडणूक येणाऱ्या विधानसभेला तुम्ही निश्चितच आपण भेटणार आहोत. फक्त इथं प्रत्येक उमेदवाराला आपलं मत मांडायचंय. मला परीक्षित पाटील म्हणले की भगत साहेब तुम्ही थोडं दोन शब्द बोला, म्हणून मी बोललो, नाहीतर माझी बोलण्याची इच्छा नव्हती. का तर प्रत्येक माणूस आहे, प्रत्येक खासदार आहे, पक्षाचे पदाधिकारी आहेत. मी कुठल्या पक्षावर नसताना सुद्धा मी तुमच्याशी संवाद साधतोय, मी कुठल्या पक्षाच्या पदावर नसताना सुद्धा मी तुमच्याशी बोलतोय. का तर वेदना माझ्या बापाचं रक्त जिथं सांडलंय त्या रक्ताचा हिशेब नियती कर्म कर्म फिरून येतं मित्रांनो. जे पेरचाल तेच उगवतं आणि जे पेरलेलं आहे ते उगवणार आहे निश्चित, आणि त्याची फळं सर्वसामान्याच्या शेतकऱ्याला मिळाली पाहिजेत. त्यासाठी येणाऱ्या विधानसभेला सगळ्याच्या माध्यमातून ज्या तुतारीच्या चिन्हावर बबनदादा शिंदे यांचं कुटुंब वत्सल सोडून प्रत्येक उमेदवार आपल्यासाठी राम असेल आणि त्या रामाचं राज्य आणण्यासाठी तुम्ही येणाऱ्या विधानसभेला सज्ज राहावं, एवढंच बोलतो. धन्यवाद. जय.